महाविशेष लोहपुरुषांना विनम्र अभिवादन. पंतप्रधान Narendra modi यांनी भारताला लोकार्पण केलेली Satue of Unity जगातील सर्वात उंच मूर्ती, 3000 कोटींपर्यंत खर्च, लिफ्टद्वारे मूर्तीच्या छातीपर्यंत पोहोचता येणार. जॅकेटच्या बटनाचा व्यास हा 2.5 मीटरपेक्षा जास्त आहे आणि भारतभरातून यासाठी लोह मागवलं गेलं आहे. Gujrat मधील Sardar Vallabhabhai Patel यांच्या विचारांच्या उंची एवढा हा अतिभव्य पुतळा देशाला अर्पण. Sardar Vallabhabhai Patel यांचं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही भारताच्या राजकीय एकसंघीकरणामध्ये फार मोठे योगदान आहे. भारतीय महिलांनी Vallabhabhai Patel यांना Sardar ह्या पदवीनं संबोधित केलं आहे. Vallabhabhai Patel हे पेशाने वकील होते. Gujrat च्या खेडा, बोरसद आणि बारडोली गावाच्या खेडूतांना संघटित करून त्यांनी इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध सत्याग्रह केला होता आणि या सत्याग्रहानंतर Gujrat च्या प्रभावशाली नेत्यांमध्ये त्यांची गणना होऊ लागली. Sardar Vallabhabhai Patel भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते. 1934 व 1937च्या निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षाचं संघटनही केलं होतं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचे पहिले गृहमंत्री आणि उपपंतप्रधान Sardar Vallabhabhai Patel. आणि याच कारकिर्दीमध्ये त्यांनी पाकिस्तानातून आलेल्या आणि पंजाब व दिल्ली येथे राहणाऱ्या निर्वासितांच्या मदतीसाठी अतोनात प्रयत्न केले. हिंदुस्थानातील 565 अर्धस्वायत्त संस्थानांचं भारतात विलीनीकरण करून घेणं हे पटेलांचं सर्वात मोठं कार्य. मुत्सद्देगिरी, वेळ पडल्यास सैन्यबळ वापरून सरदारांनी संस्थाने भारतात विलीन केली आणि म्हणूनच ते Lohpurush म्हणून ओळखले जाऊ लागले. एक भारत श्रेष्ठ भारत या जयघोषाला सन्मानित करणारा Satue of Unity. Ajinkyadev Gaikwad, महाप्रक्षेपण, शिर्डी.